नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. रोज रोज काय स्वयंपाक करायचा हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतच असतो. चला तर मग आज आपण रेस्टॉरंट ढाबा स्टाईल अशी दम आलू बनवणार आहोत. कमीत कमी साहित्य वापरून अगदी हॉटेलसारखी चव या भाजीला नक्कीच येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. दम आलू बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे छोटे छोटे बटाटे पाहिजे आहेत. याला बेबी पोटॅटो पण म्हणतात. हे नसतील तर तुम्ही मोठ्या बटाट्याचे चार काप केले तरी सुद्धा चालतील. हे बटाटे मार्केटमधून आणल्यावर मी दोन ते तीन स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, म्हणजे त्यावरची जी लागलेली माती असेल ते निघून जाते. आता याला आपण कुकरमध्ये लावून साधारण कमीत कमी तीन शिट्ट्या आपल्याला याच्या घ्यायच्या आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या होत्या तोपर्यंत भाजीची तयारी करून घेऊया. मसाला तयार करण्यासाठी मी इथं दोन मध्यम आकाराचे कांदे आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो असे जाड जाड चिरून घेतलेले आहेत. सोबतच कढीपत्ता, तीन लाल हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. सोबतच खडे मसाले सुद्धा घेतलेले आहे. खडे मसालेचे नाव तुम्हाला वरती दिलेले आहे. मसाल्याचं वाटणच्या तयारी करत होती तोपर्यंत कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या. कुकर थंड होऊ द्यायचा आणि मग त्यानंतर त्याचे वरतून अशा प्रकारे सर्व बटाट्याचे हे साल काढून घ्यायचे. सर्व बटाट्याचे साल काढून झाले की अशा काटेरी चमच्याने ह्या बटाट्याला ह्या अशा प्रकारे छिद्रे पाडून घ्यायचे. आपल्याला असं याच्यासाठी करायचं आहे की जो मसाला आहे हा या बटाट्यांमध्ये चांगला मुरला जाईल आणि बटाट्याची चव वेगळी लागणार नाही. सर्व बटाट्यांना माझे हे छिद्रे पाडून झालेले आहे. आता एका कढईमध्ये तेल घ्यायचं आणि हे जे बटाटे आहेत याला आपण फ्राय करून घेऊ. हे बटाटे जोपर्यंत वरतून लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला याला चांगले तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. असं केल्याने काय होतं की बटाटो हे लवकर सुटत नाही भाजीमध्ये आणि त्याची चवही खूप छान लागते. त्यामुळे ही स्टेप एक जास्तीची आहे पण करणं गरजेची आहे. आता ज्या तेलामध्ये मी बटाटे तळले होते ते बाकीचं तेल काढून घेतलं आणि थोडं तेल कढईत ठेवलं. सोबतच आता यामध्ये चिरलेले कांदे घालून घेऊ. कढीपत्ता, अद्रक लसूण आणि तीन ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या घालून घ्यायच्या आणि हे मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. याचा आपल्याला हलकासा बदामी रंग येऊ द्यायचा आहे, कांद्याला जास्त परतायचा नाही आहे. बघा अशा प्रकारे मस्त आपला आता कांद्याचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालून घेते. टोमॅटो घातले की लगेच यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे मसाला लवकर सॉफ्ट होतो आणि टोमॅटो ही लवकर शिजतात. हे मी फक्त या मसाल्यापुरतीच घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक पाच मिनिटं याला वाफ येऊ द्यायची आहे.
पाच मिनिटं झालेले आहेत, टोमॅटो आपले चांगले शिजलेले आहेत. आता आपण याला एक मिक्सर बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे सर्व मसाले थंड झाल्यावर मगच वाटायचे आहे, गरम गरम नाही वाटायचे. मसाले वाटत असताना पाणी घालण्याची गरज नाही आणि एकदम अशी बारीक पेस्ट आपल्याला याची बनवायची आहे. एका कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये जिरे मोहरी घातली, जिरे मोहरी चांगली फुटली की यामध्ये मी खडे मसाले घातलेले आहे आणि खडे मसाल्याचा हलकासा रंग आपल्याला बदलू द्यायचा आहे. खडे मसाले आता चांगले झालेले आहेत. यामध्ये आता आपण जी मसाल्याची पेस्ट केलेली होती ती घालून घ्यायची आहे. मसाल्याची पेस्ट वाटताना अगदी बारीक वाटायची आहे, म्हणजे जेणेकरून भाजी ही मेळ धरते. तर सर्व मसाला मी या तेलामध्ये टाकून घेते आणि याला मस्त तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. हा अशा प्रकारे पूर्ण तेलामध्ये मसाला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला मी दाखवलेल्या रेसिपी आवडता आहेत की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मसाला चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, जे आपण धाबा स्टाईल दम आलू बनवत आहोत त्यामुळे अर्धी वाटी दही घ्यायचं आहे आणि यामध्ये सर्व सुके मसाले टाकून घ्यायचे आहे. सुके मसाल्यांमध्ये मी हळद, तिखट, आवडीचे गरम मसाले सोबतच धने पावडर घेतलेली आहे. ह्या दह्यामध्ये हे सर्व मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करून घ्यायचा आणि ह्या मसाल्यांमध्ये टाकून मसाल्यात चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि परत गॅस आपल्याला चालू करायचा आहे. असं आपल्याला याच्यासाठी करायचं आहे की यामध्ये आपण हे दह्याचं टाकलेलं आहे तर ते दही यामध्ये फाटणार नाही. एक मिनिटभर आपल्याला ह्या सर्व मसाल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जे आपण सुके मसाले घातलेले आहेत त्याचा कच्चापणा चालला जाईल. आणि त्यानंतर यामध्ये धीरे धीरे करून पाणी टाकत जायचं आहे. गॅस आपल्याला मोठा नाही करायचा, मीडियम फ्लेमवरच आता इथून आपल्याला भाजी पूर्ण तयार करायची आहे. गॅस जर आपण मोठा केला तर काय होईल, जी वरती आलेलं जे हे मिश्रण आहे म्हणजे जी तरी आहे ती आजूबाजूला फाकून जाईल. सर्व मसाले पाण्यामध्ये चांगले एकजीव झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे आहे. भाजीमध्ये मी बटाटे जरा लवकरच टाकले, कारण याने काय होईल की आपण जे शिदरे पाडले होते बटाट्याला, हा जो मसाला आहे त्या बटाट्यामध्ये चांगला आत जाईल, बटाट्याची चवही छान लागेल. त्यासोबतच मी आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून घेत आहे, म्हणजे जेणेकरून या बटाट्यांमध्ये ही मीठ चांगलं मुरेल. कोथिंबीर मी कुठल्याही भाजीमध्ये जरा लवकरच टाकून घेते, म्हणजे काय होतं ना की या कोथिंबीरचा कच्चापणा चालला जातो आणि ती दाताखाली चरचर लागत नाही. सोबतच मी यामध्ये वरतून दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. जर तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटर घातलं तरी सुद्धा चालेल.
भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपली हॉटेल स्टाईल दम आलूची भाजी तयार आहे. तुम्ही सुद्धा मी दाखवलेल्या या रेसिपीनुसार दम आलूची भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही दाखवलेली रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. सोबतच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.